हाय फ्रेंड, कसे आहात? मी काल व्हिडिओ बनवला होता बघा तुम्हाला हा मेंढरांचा. तर आज बघा पाऊस पडतोय आणि तो खूप मेंढरं पण रात्री मुक्कामासाठी थांबलेत, रात्रभर इथंच होती. आणि बघा दोन फॅमिली आहेत, एक पाठीमागल्या साईडला आणि एक मोहरल्या साईडला राहते. दोघांची पण मेंढरे आहेत, पण पावसातच बघा ना कसे राहतात. तुम्हाला दाखवते आता. खूप पाऊस रात्रभर असं बारीक बारीक चालू आहे. आणि ना कसे राहतात, त्यांचं जीवनच हे आहे म्हणा. आणि बघा हे खड्ड्यात पाणी साठले कसं बघा, खूप पाऊस झाला आहे ना त्याच्यामुळं कसं छान वाटतंय बघा नजारा. पण आमची इथं जागा असल्यामुळं ना मेंढरं येतातच. माझ्या घरातूनच दिसतंय बघा तुम्हाला लावते, एकदम माझ्या फ्लॅटमधूनच समोर. बघायला खूप छान वाटतंय, पण त्यांचं जीवन कसं असतं बघा तुम्ही. पावसा पाण्यात एकदम असं बाहेर फिरायचं, रात्री रात्रभर पाऊस पडतो आणि तिथं त्यांचं टेंट लागले आणि राहिलेत. जशी आमची फौजी माणसं फौजमध्ये राहतात, कुठे एक्सरसाइज ट्रेनिंगला जातात तेव्हा तसं आहे यांचं खूप जीवन असं ना. हे माझं मनी प्लांट आहे बघा, खूप छान आलं आहे पावसामुळे तो पण. खूप छान, खूप वाढला आहे. आणि हे बघा मोकरणीचं झाड आहे, त्याला फुल ना लागलेत, रोज पाच सात पाच सात गावतात मला देवाला व्हायला. आणि हे आहे गुलाबाचं झाड, किती छान एकदम अशी सोप्यावर बसली ना मी, हे गुलाब दिसतं एकदम फुलं आलेलं, मला खूप छान वाटतं. असं बाहेर बसलं की, असं आतमध्ये बसलं की बाहेरचा पण नजारा खूप छान दिसतो. हे मेंढरं दिसतात, म्हणजे बाहेरचं सगळं दिसतं, कुणी आलेलं गेलेलं. आणि मला खूपच म्हणजे ना हा फ्लॅट माझा खूपच आवडतो, बाहेरून सगळं दिसतं आणि एकदम ऊन ऊन येतं आणि एकदम किचनपर्यंत माझ्या जातं, त्यामुळे फ्रेश वाटतं. इकडे ह्या साईडला बघा, आता एक 15 दिवस झाले एक पत्र्याचं शेड खूप छान झाले, काहीतरी तिथं करतायत गोडवान. हे एक बघा पाण्याचं तळ आहे, मेंढरं पाणी प्यायला येतं इथं पण, वरून दिसतंय छान, मस्त वाटतंय. चिमटा आलाय मध्ये. बघितली नाही मेंढरं, रात्रभर ते फॅमिली राहिलेत, 12-1 वाजेपर्यंत राहतील, नंतर त्यांना परत चरायसाठी घेऊन जातील. माझ्या मिस्टरांना खूप वाईट वाटलं त्यांचं बघून जीवन, कसे राहतात कसे हे करतात. अहो खाली त्यांचे घोडा आहे बघा इथं, त्याच्यातून त्यांनी सामान आणलेलं पळते. वाव, खालून दिसते बघा त्यांची पूर्ण घोडे ना ह्या घोड्यावर बसूनच, ह्या घोड्यावरती बसूनच त्यांचं पूर्ण सामान आलं आहे. त्याच्यावरून असं जायचं म्हणलं तर त्याच्यावर बांधतात दोन्ही साईडला आणि जातात घेऊन. कसं दिसते. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या फ्लॅटमधून बाहेरचा एकदम हिरवळ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आज इथंच व्हिडिओ थांबवते, उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर बाय.